गरुड पुराणातील रहस्य. गरुड पुराण हे भगवान विष्णू आणि त्यांचे वाहन गरुड यांच्यातील संवादावर आधारित एक पुराण आहे. त्यात भगवान विष्णू मानव आणि प्राण्यांच्या उद्धाराबद्दल गरुडाच्या प्रश्नांची उत्तरे देतात आणि कोणत्या कृतीमुळे आत्म्याला नरकात उतरवले जाते आणि विविध प्राण्यांच्या रूपात पुनर्जन्म मिळतो हे स्पष्ट करतात. गरुड पुराणात मृत्यूनंतर आत्म्याचा प्रवास, त्याच्या कर्मानुसार मिळणारे बक्षीस आणि पुनर्जन्म यांचेही वर्णन केले आहे. या पुराणाच्या माध्यमातून आज आपण तुम्हाला सांगू की मृत्यूनंतर आत्मा कोणत्या कृतामुळे कोणत्या नरकात जातो आणि त्याला कोणत्या प्रकारची शिक्षा भोगावी लागते. गरुड पुराण हे भगवान विष्णूंना समर्पित हिंदू धर्मातील 18 पुराणांपैकी एक आहे. ते मृत्यूनंतर आत्म्याच्या प्रवासाचे तपशीलवार वर्णन करते. ते एखाद्या व्यक्तीला त्याच्या आयुष्यात त्याच्या कर्मावर आधारित मिळणारे बक्षीस आणि दुःख देखील स्पष्ट करते. ह्या पृथ्वीवर जन्मलेल्या प्रत्येकाला एके दिवशी मरायचे असते. आपल्या मनात अनेक प्रश्न उद्भवतात, जसे की मृत्यूनंतर आत्मा कोठे जातो, कोणत्या प्रकारच्या कृती नरकात घेऊन जातात, कोणत्या कृती स्वर्गात स्थान मिळवून देतात, नरकात कोणत्या शिक्षा दिल्या जातात इत्यादी असे प्रश्न अनेकदा उद्भवतात. गरुड पुराणातून आपण ह्याबद्दल शिकलो आहोत. तर मृत्यूनंतर कोणत्या वाईट कृतीमुळे आत्म्याला नरकात जावे लागते आणि तेथे त्याला कोणत्या प्रकारच्या शिक्षा भोगाव्या लागतात याचा सविस्तरपणे बघूयात. ह्या लोकांना नरकात नरक भोगावे लागते. एकदा वैकुंठात आरामात बसलेल्या गरुडाने भगवान विष्णूंना विचारले, हे प्रभू, तुम्ही मला भक्तीचा मार्ग अनेक प्रकारे सांगितला आहे. आता मला यमाच्या मार्गावर पापी लोकांना येणाऱ्या विविध प्रकारच्या दुःखांबद्दल मला जाणून घ्यायचे आहे. मग भगवान विष्णूने स्पष्ट केले की जे दया आणि धार्मिकतेच्या मार्गापासून दूर जातात, जे वाईट लोकांशी संगत करतात आणि जे आसक्तीच्या जाळ्यात अडकतात ते अशुद्ध नरकात जातात. जे पापी लोक वाईट कृत्य करतात त्यांना यमाचे यातना सहन कराव्या लागतात. शेवटचे क्षण असह्य असतात. भूतकाळातील चांगल्या आणि वाईट कृत्यांचे परिणाम सहन केल्यानंतर एखाद्या व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार शारीरिक आजार होतो. मानसिक आणि शारीरिक आजाराने ग्रस्त आणि पुन्हा जिवंत होण्याची आशा असलेल्या व्यक्तीला अचानक शक्तिशाली सर्पासारख्या मृत्यूचा सामना करावा लागतो. ज्या व्यक्तीने त्याच्या आयुष्यात त्याला साथ दिली त्यालाही त्याच लोकांचा आधार असतो. वृद्धापकाळामुळे तो त्याचे आयुष्य अनादराने त्याला अर्पण केलेल्या वस्तू स्वीकारण्यात घालवतो. नंतर व्यक्ती आजारी पडते आणि त्याचे अन्न आणि इच्छा हळूहळू कमी होतात. जेव्हा आत्मा हवा सोडतो तेव्हा डोळे फिरू लागतात, खोकला आणि श्वास घेण्यास त्रास होतो आणि घसा कर्कश होतो. त्याच्या शेवटच्या क्षणी व्यक्तीला एक व्यापक दृष्टी मिळते. यामुळे तो जग आणि मृत्यूनंतरचे जीवन एकाच वेळी पाहू लागतो. 100 विंचूंनी दंश केल्याचे दुःख. जेव्हा यमाचे दूत जवळ येतात तेव्हा सर्व इंद्रिय अस्वस्थ होतात. तीव्र काळात जेव्हा प्राणशक्ती हवेतून तिच्या जागेवरून हलते तेव्हा एक क्षण एक कल्प आध्यात्मिक चक्र सारखा वाटतो. ह्या काळात वेदना 100 विंचूंच्या दंशाच्या तुलनेत असते. तोंड लाळेने भरते आणि व्यक्तीला फेस येऊ लागतो. पापी व्यक्तीचा आत्मा गुदद्वारातून बाहेर पडतो. दोन्ही हातात फास आणि काठी धरून, दात उघडे ठेवून आणि रागावलेल्या डोळ्यांनी यमाचे दूत जवळ येतात. हे दूत कावळ्यासारखे काळे असतात. त्याचे केस सरळ उभे असतात. त्यांना पाहून कमकुवत हृदय असलेली व्यक्ती लघवी करू लागते आणि शौच करू लागते. गळ्यात फास बांधला जातो आणि त्या व्यक्तीला जबरदस्तीने यमाच्या मार्गावर चालण्यासाठी नेले जाते. ह्या काळात यमाचे दूत त्याच्या टोमण्यांनी आत्म्याला घाबरवतात आणि मोठ्याने ओरडतात, ज्यामुळे तो थरथर कापतो. भुकेले आणि तहानलेले, वाऱ्याच्या उष्णतेने आणि झुळुकांनी हैराण झालेले यमाचे दूत आत्म्याच्या पाठीवर आदळतात आणि त्यांना उष्ण वाळूतून विश्रांतीशिवाय आणि पाण्याशिवाय कष्टाने चालावे लागते. दुःखात वनात भटकणे. शेकडो कष्टासह आत्म्याला 2 किंवा 3 क्षणात यमलोकात नेले जाते. यमदूत आत्म्याला नरकाच्या भयानक यातना दाखवतो. हे पाहिल्यानंतर आत्मा यमाच्या आज्ञेने आकाशातून मानवी जगात परत येतो. तेथे पोहोचल्यानंतर आत्मा त्याच्या शरीरात परत येऊ इच्छितो, परंतु यमदूत त्याला पकडतो आणि फासाने बांधतो. थकून आत्मा विविध ठिकाणी कोसळतो आणि ज्या आत्म्यासाठी पिंडदान, मृतांची पूजा केली जात नाही ते दुःखी भूताच्या रूपात जंगलात भटकत राहतात. अंत्यसंस्कारात गरुड पुराण का वाचले जाते? हिंदू अंत्यसंस्कारात 12 दिवसांचा शोक कालावधी असतो, कारण असे म्हटले जाते की एखादा व्यक्ती मृत्यूनंतर 11व्या आणि 12व्या दिवशी त्याच्या मृत नातेवाईकांना भेटते. त्यानंतर 13व्या दिवशी वैकुंठ समाधी नावाचा एक महत्त्वाचा समारंभ होतो. या समारंभात मृत्यूच्या कुटुंबातील सर्व सदस्यांसाठी गरुड पुराणाचे पठण केले जाते. असे म्हटले जाते की हे पुराण ऐकल्याने किंवा वाचल्याने पुण्य मिळते. ह्या जगात जिथे आपण आपल्या सोयीनुसार रीतिरिवाज आणि परंपरा बदलत आहोत, तेथे मृताला आदरपूर्वक निरोप देणे महत्त्वाचे आहे. गरुड पुराणाच्या पठणाने त्यांना निरोप देऊन आपण त्यांना त्यांच्या सर्व भूतकाळातील पापांपासून मुक्त करतो. ते मृताला मोक्ष देते. अंत्यसंस्कारात हे पठण करण्याचे हेच मुख्य कारण आहे. गरुड पुराण आणि त्यांची कथा आपल्याला चांगल्या आणि वाईट कर्माबद्दल बरेच काही शिकवते. गरुड पुराण पुरुषांबद्दल काय सांगते? गरुड पुराणातील धर्माख्यान विभागात पुरुषांसाठी नियम दिले आहेत, ज्यात म्हटले आहेत की त्यांनी सत्यवादी, संयमी आणि धार्मिक असले पाहिजे. त्यांनी त्यांच्या पालकांची, गुरूंची आणि पत्नीची देखील सेवा केली पाहिजे. त्यांनी अहंकार, क्रोध, लोभ आणि आसक्ती यासारख्या दुर्गुणांपासून दूर राहून दान, तप आणि जप ह्यासारख्या पुण्यपूर्ण कर्माचे जीवन जगले पाहिजे. गरुड पुराणात पुरुषांसाठी चार आश्रमांचा उल्लेख आहे. ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ आणि संन्यास ह्या चार आश्रमांचे पालन करणे देखील अनिवार्य आहे. महिलांसाठी गरुड पुराण. गरुड पुराणात महिलांसाठी देखील नियम दिले आहेत. स्त्रीने परमधर्माचे, धार्मिकतेचे पालन करावे, तिच्या पतीची सेवा करावी, धार्मिक जीवन जगावे आणि तिच्या सासरच्या लोकांचा आदर करावा. तिने घरकामात कुशल असले पाहिजे. स्त्रीचे चारित्र्य ही तिची सर्वात मोठी संपत्ती आहे, म्हणून तिने नम्रता आणि नम्रता राखली पाहिजे. गरुड पुराणात महिलांसाठी काय लिहिले आहे तर गरुड पुराण म्हणते की जी स्त्री आपल्या पतीशी निष्ठावान, सद्गुणी आणि नम्र असते तिला मृत्यूनंतर स्वर्ग मिळतो. तथापि कपट किंवा गैरवर्तन करणाऱ्या स्त्रीला यमलोकात दुःख सहन करावे लागते. गरुड पुराणानुसार धर्म, कर्तव्य आणि शिष्टाचार पुरुष आणि महिला दोघांसाठी स्वतंत्रपणे परिभाषित केले आहेत आणि ते तितकेच महत्त्वाचे आहे. हे नियम केवळ धार्मिक दृष्टिकोनातून महत्त्वाचे नाही, तर सामाजिक सुव्यवस्था आणि कौटुंबिक सुख आणि शांतीसाठी देखील आवश्यक आहेत. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.